इचलकरंजीत आरटीओचा दुजाभाव, घंटागाड्यांना माफी, खाजगी टेम्पो ट्रकांवर दंडाची काठी. इचलकरंजी शहरातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आरटीओ सध्या शहराच्या कानाकोपऱ्यात वाहन तपासणी करताना दिसत असले तरी ही कारवाई कायद्यापेक्षा दुजाभावावरच आधारित आहे का, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारू लागले आहेत. सरकारी व महापालिकेच्या घंटागाड्यांवर केवळ दिखाऊ जुजबी कारवाई आणि खाजगी टेम्पो, ट्रक व मालवाहतूक वाहनांवर मात्र मोठमोठे दंड, वाहन जप्तीची दहशत असा उघडपणे भेदभाव सुरू असल्याचा गंभीर आरोप होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात वस्त्रनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीत कामगार वस्ती, लहान मोठे उद्योग आणि दिवसरात्र सुरू असलेली मालवाहतूक ही शहराची जीवनवाहिनी आहे. या गरजांचा विचार करून तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नांतून इचलकरंजीसाठी स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर झाले. वाहतूक शिस्त लागेल, कायद्याची समान अंमलबजावणी होईल अशी नागरिकांची अपेक्षा होती. पण प्रत्यक्षात आरटीओची कारवाई म्हणजे खाजगी वाहन चालकांसाठी आर्थिक छळ आणि सरकारी वाहनांसाठी मोकळे रान अशी स्थिती निर्माण झाली आहे. शहरातील विविध भागात आरटीओचे अधिकारी खाजगी टेम्पो, लोडिंग वाहने आणि ट्रक अडवून किरकोळ चुकांवरही हजारो रुपयांचा दंड ठोठावत आहेत. परवाना, विमा, फिटनेस प्रमाणपत्रात किंचित त्रुटी आढळली तरी वाहन थेट जप्त करण्याची कारवाई सुरू आहे. मात्र याच शहरात महापालिकेच्या घंटागाड्या फिटनेसशिवाय, विम्याविना, धोकादायक अवस्थेत रस्त्यावरून बेधडक धावताना दिसतात. अपघाताला निमंत्रण देणारी वाहने असूनही आरटीओकडून केवळ औपचारिक पावती काढून प्रकरण मिटवले जाते, असा संतापजनक आरोप होत आहे. सरकारी वाहनांना एक न्याय, खाजगी वाहनांना दुसरा न्याय. या उघड्या दुजाभावामुळे शहरातील टेम्पो चालक, कामगार, उद्योगपती आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र रोष आहे. आरटीओ कायद्याचा पहारेकरी आहे की महसूल वसुलीचा ठेका, असा थेट सवाल आता रस्त्यावरून विचारला जात आहे. जर ही भेदाभावाची कारवाई थांबली नाही तर इचलकरंजीतील वाहनचालक रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. आरटीओने तात्काळ खुलासा करावा आणि कायद्याची समान अंमलबजावणी करावी, अन्यथा संतापाचा उद्रेक अटळ आहे.